कार्तिक गट्टूला द्यायला लागला बघा. आ! घाबरला घाबरला.
बोंबील देऊ का पाहिजे? सेकंड तिथं नाही, सेकंड. गुड बॉय. तसं नाही बसायचं नाही. उठ उठ उठ, बस बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
हे मित्रांनो, कसे आहात तुम्ही लोक? परत आलो नाही ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता बसलो असंच घरात टाइमपास करत कार्तिक आणि मी. तर आता ब्लॉग काढा कुठं बाहेर तर नाही जाणार आहे, तर असंच आता घरात बसलो टाइमपास करत.
गुरुवारी करूया.
मम्मी इथं काम करते. मम्मी, काय आज?
पालकची भाजी आणि बोंबीलची चटणी.
हा?
आणि माझा गट्टू बोंबील नुसतानी त्याला हे सगळं आवडतं.
22ला.
सगळं खातोय. नाही नकडा आहे. बघ बोंबील बघ. बोनी याला म्हणतात बोनी.
हे मम्मीला बोंबील आवडतं ना गट्टूला, तर बोंबील खात बसलाय गट्टू. तर मम्मी, आज कोणची भाजी? पालक.
कसं आता यायला जमतं?
पालक.
हा, मंगळवारी.
पालक. आणि पप्पाचं बघा.
पालक पनीर पालक.
एकोणीसला यावं लागेल.
तर बघा, पप्पा कॉलवरती बोलते. आमचं गावाला जायचं डिस्कशन आता पप्पा ते करायला लागलेत. कोणत्या तारखेला जायचं, कधी जायचं, सगळं कपडे बिपडे.
कॅन्सल झाले ना आपलं ते, म्हणजे कसं आपण पुढच्या महिन्यात ठरवलेलं. ते आता ज्येष्ठ, आखाड, वैशाख काय माहिती नाही ना मला.
बकरा कापा.
ते माहिती नाही ना कधी करायचं, त्यामुळे जरा डिस्कस चालू.
तर बघू आता पप्पा तर कधी कधी जायचं पप्पा?
काम ठरवतील आणि मग तुला सांगते कधी जायचं.
अच्छा, ठीक आहे. काय मग कार्तिक, आज काय करायचंय?
अरे.
कार्तिक गट्टूला द्यायला लागला बघा. आ! घाबरला घाबरला. चावला का? हा, काय झालं रे गट्टू?
कार्तिक, आपलं बोंबील नाही आलं. तुझी बोनी आहे. बघ, कार्तिक दादा घेतोय. कार्तिक घे, घे तुला, कार्तिक घे, घे तुला, कार्तिक, कार्तिक घे तुला, घे कार्तिक घे, कार्तिक घे तुला.
आवतरावचा नंबर पाठव मला. आणि सेव्ह केला नाही. हा, पाठव पाठव.
मैं तेरे सामने. ए, काय जा ना बाळा.
गाणं बोल, चल.
मला नाही गाणं. मला गाणं.
हे गाणं बोल.
ए, आई, मला गाणं नाही.
बोंबील दे, बोंबील दे.
बघ, मला पप्पी दे इथं, पप्पी दे मम्मी बोल. बघू मला इथं पप्पी दे. अबघ अबघ, इथं पप्पी दे मला, पप्पी दे. पप्पी दे. का पाहिजे बोंबील देऊ का पाहिजे? सेकंड दे तिथं नाही, सेकंड दे. गुड बॉय. तसं नाही बसायचं नाही. उठ उठ उठ, बस बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. दे देते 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 देते. का पाहिजे? बोंबील पाहिजे. बोंबील आवडते तुला. तू बस खाली, मम्मी देते. तू बस. का पाहिजे? असं गाणं बोल, गाणं बोल. आ आ, तू बोल, गाणं बोल, गाणं बोल बाबू, गाणं बोल, गाणं. आ आ, तू बोल, तू बोल, बोल ना, बोल जोरात असं. आ आ, आ, असं बोल. तू बोल, तू बोल गाणं. आ, तू बोल, तू बोल.
हे बोंबील दे.
अयो, याच्यातून घेतलं चोर.
काय?
याच्यातून घेतलं डायरेक्ट, मी दे नाही म्हणून.
हा, मग त्याला एकट्याला इथं कसा राहायचं?
गाणं बोल, गाणं बोल बघ, गाणं. हो, देणारच नाही.
चार्लीची मॅडम तिथं काय पहिलीचं काय?
Shut up. मारा तुला असं केलं तर.
बहीण आहे, मम्मी आहे.
नाटक नाही करायचं. Second day, second day. Good boy. जा आता, बस झालं.
कार्तिक, डान्स कर.
अशी तो किया.
उठ. इथं खाली आहे, खाली. नाही नाही नाही, इथं. हे काढ, हे काढ. यो मित्रांनो, काल गेम खेळलेला होता यो. इथंच आहे कुठंतरी. नाही आहे ना? हा हा बघा, हवा संपली सगळी.
भरते ना लगेच.
नाही रे, बरोबर आहे. चल चला मित्रांनो, आता खाली जाऊ, फुटबॉल खेळायला, थोडी मजा मस्ती करू. चला.
चलो भाई.
मित्रांनो, मैदानात आलतो. तिथं आता आपल्याला अंधारात खेळावं लागेल, कारण की इथं लग्नाचं काम चालू आहे. तर काय माहिती कोणाचं लग्न आहे, तर काम चालू आहे. तर आता आम्हाला इथं अंधारात खेळावं लागेल. तर चला, चपला काढू आणि मग खेळूया. आता काय खेळायचं? Passing pass, shooting shoot नको. चल, एअर बॉल काहीतरी खेळू.
तर मित्रांनो, झालं आता खेळून. तर बघू शकता किती घाम आलाय. लय खेळलो आता जाम.
रोनाल्डो बनलो आज.
मौसी माहिती ना, मौसी? तर चला, आता घरी जाऊ, तोंडात पाय धुऊ आणि मग बघू काय करू. चला मित्रांनो, आता घरी आलोय. तर मस्त खेळलोय, घाम तर बघा किती आलाय. तर चला, भेटू परत एक नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ चांगला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.